आम्ही पळण्यावरच होतो का ते व्यवस्था झाली पाहिजे, व्यवस्था झाली पाहिजे. सर्वांना सुद्धा एकच लक्ष होतं की खर्चाची बाजू मोठी आहे आणि मोठी असल्यामुळं मोठे लोक तर काय जवळ येत नाहीत, बोलिल्यावर दूरच पळायत. या असं असते का कुठं, एवढं होते का तेवढं, हेच शब्द ऐकले मोठे लोक शब्द होते. पण खरंच जनतेनं जे प्रतिसाद दिला खूप सुंदर अति. आणि या मोठे लोकांनी ज्यांनी ज्यांनी ज्याचं मिटिंग घेतलं ते मोठे लोक दूरच पळाय आणि गरीबच समोर येऊ लागले. आणि गोरगरिबांनीच खूप एवढा मोठा कार्यक्रम शेतकरी वर्गानं करावा ही माझा बी भाव होता. आणि शेतकरी आमचा काहीतरी करू शकते. महाराज सुद्धा गावगाव फिरून शेतकऱ्याला सांगतात गाई सांभाळा, गाई सांभाळा. खूप गाईचं योगदान आहे, गाईसाठी गोमातेची सेवा खूप आहे महाराजाची. कलियुगामध्ये नामभक्ती सर्वात श्रेष्ठ आहे. आणि केवळ आम्हाला मला फक्त एकच आवड आहे, एक आवड कोणती आहे? जेवू घालणे आणि नामस्मरण, जेवू घालणे आणि नामस्मरण.